नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. लक्ष्मी निवास मालिकेच्या सेटवर मी आली आहे. निमित्त आहे शंभर एपिसोड पूर्ण केले आहेत मालिकेने आणि माझ्यासोबत आहे आपल्या सगळ्यांची लाडकी वीणा म्हणजेच मीनाक्षी दई. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
मी एकदम मस्त. तुम्ही कसे आहात?
मी पण एकदम मस्त आहे. आणि शंभर एपिसोड पूर्ण केले आहे. मालिका जेव्हा सुरू झाली होती तेव्हा आपण पहिला इंटरव्ह्यू केला होता. कसा आहे प्रवास शंभर एपिसोडपर्यंतचा खरं तर?
खूप छान वाटतंय, शंभर एपिसोड पूर्ण होत आहेत आणि हा प्रवास इतका छान आणि मजेशीर आहे ना, तर छान वाटतंय. हा प्रवास असंच अविरत चालू राहावा असं वाटतंय. सगळ्यांचं प्रेम एवढं मिळतंय आणि त्यांच्या प्रेमापायीच एवढे एपिसोड आम्ही पूर्ण केलेत आणि पुढेही भरपूर होतील अशी अपेक्षा आहे.
आणि मालिकेतील इतर सगळे कलाकार तुम्ही खूप छान एकत्र असता. रीलसुद्धा आम्ही अधूनमधून पाहत असतो. कसं हे कुटुंब ऑफ स्क्रीन कसं जुळलंय?
ॲक्च्युली ऑनस्क्रीन जेवढं तुम्हाला छान वाटतंय ना, त्याच्याही पेक्षा जास्त आम्ही ऑफस्क्रीन मस्ती करत असतो. जेव्हा सीन नसेल तेव्हा एकमेकांच्या रूममध्ये दंगा घालत बसणं, रील्स बनवणं, सो हे ही सगळी मजा मस्ती सुरू असते. म्हणूनच कदाचित ते स्क्रीनवर जास्ती बॉन्ड क्रिएट झालाय असं वाटतंय आणि तसंच असावं ॲक्टर्समध्ये. सो एक छान फॅमिली, नवीन फॅमिली मिळालेली आहे आणि मजेशीर आहे हे सगळं.
आणि या मालिकेतील ना सगळ्या पात्रांना एक वेगवेगळी ओळख मिळाली आहे, जरी इतके वेगवेगळे अ, ताकदीचे कलाकार असले तरीसुद्धा. आणि वीणाला सुद्धा खूप प्रेम मिळतंय. जो साधेपणा आहे त्या साधेपणाला खूप प्रेम मिळतंय. हे प्रेम पाहून कसं वाटतंय आणि एखादी बेस्ट कॉम्प्लिमेंट वीणासाठी आली आहे का मीनाक्षीकडे?
ॲक्च्युली सुरुवातीला खूप म्हणजे टेन्शनमध्ये होते मी की कसं काय एवढी सालस अशी सून मी तरी पाहिली नव्हती. म्हणजे अशी पुस्तकात वगैरे वाचतो आपण तशीच आहे वीणा. पण उभी करताना असं वाटलं होतं की कितपत ती आवडेल नाही आवडेल, आधीच्या भूमिका बघता ही वीणा एकदम वेगळीच होती माझ्यासाठी, पॉझिटिव्ह होती. सो खूप छान वाटते आता ती आवडतीये लोकांना आणि सगळ्यांच्या एकच कमेंट्स असतात की आमच्या घरातही अशी व्यक्ती हवी आहे जी घराला बांधून ठेवेन, अशी सून हवी आहे जी आईचा विचार करेन. सो मी पण एक्सपेक्ट करते, मलाही दोन भाऊ आहेत, तर आत्ता वीणा प्ले करताना ते खरं जाणवतं की खरंच अशी एक वहिनी हवी आहे घरात जी सगळ्यांचा विचार करणारी, वेळ येईल तेव्हा खंबीरपणे उभी राहणारी. सो वीणाच्या भरपूर शेड आहेत आणि त्या प्ले करायला मला खूप मजा येते आणि प्रेक्षकांचंही प्रेम मिळतंय मला.
आणि वीणा साकारते पण मीनाक्षी पण एक सून आहे, त्यामुळे सासरच्यांकडून कशा कॉम्प्लिमेंट्स मिळत आहेत आणि मीनाक्षी कशी सून आहे हे आज ऐकून घ्यायला आवडेल.
ॲक्च्युली खरं तर मी माझ्या सासूबाईंना खूप मिस करते. माझी सासू सा माझ्या सासूबाई ज्या आहेत त्या आत्ता नाही आहेत. त्यांना वीणा प्रचंड आवडली असती, कारण त्या वीणासारख्या होत्या, प्रचंड मायाळू आणि घराला अशा बांधून ठेवणाऱ्या, प्रत्येकावर माया करणाऱ्या. सो वीणा बघायला त्या हव्या होत्या, त्यामुळे त्यांना माझं कौतुक तर खूपच होतं अर्थात, कारण मी सगळं सांभाळून शूट करायचे आणि आता मुलीला सांभाळून हे करते म्हटल्यावर त्यांना तर आणखीच कौतुक वाटलं असतं खूप जास्त. सो मी मिस करते आणि त्यांना नक्कीच वीणा खूप आवडली असते. अर्थात माझे जे दीर वगैरे आहेत त्यांना आवडते वीणा.
पण याराची काय रिॲक्शन असते? मालिका पाहते का ती, म्हणजे कळतंय का तिला आता?
कळतंय, आता कळतंय की आईची सिरियल आहे, मग हा निखिल काका आहे, हा हरीश काका आहे. सो आता कॅरेक्टर्स कळतायत. मग इथे आल्यावरती दंगा पण घालते, तो रुळते हळूहळू ती मेकअप रूममध्ये आणि मी तिला घेऊन येत असते अधेमध्ये सेटवर.
अच्छा.
येस.
पण मालिकेचं आता दिव्यासोबत मी जेव्हा गप्पा मारत होती तेव्हा तिच्या बोलण्यातून कळलं की सोळा तास तरी बाहेरच जातात साधारणपणे आणि लेक घरी असते.
ॲक्च्युली
काय सुरू असतं मनात, किती काळजी सुरू असते खरं तर आई म्हणून?
खूप जास्त टेन्शन असतं. टेन्शन आता थोडं हळूहळू कमी होऊ लागलंय, कारण ती खूप समजदार आहे आणि तिला आता कळलंय की आई शूटला जाते, दिवसभर बाहेर असते. अं, तिच्याचमुळे मी इथे जवळच, सेटच्या जवळच घर शिफ्ट केलंय. तर अ, अधेमध्ये मला मिस मी तिला मिस केलं किंवा तिने मला मिस केलं की मी कैलाशला सांगते, त्याची तेवढी ड्युटी लावली आहे मी की तुम्हाला इथे आणून सोड. सो तेवढा वेळ मॅनेज करू शकते मी की जिथे शूट आहे तिथे मी घर घ्यावं आणि जास्तीत जास्त वेळ कसा तिच्यासोबत घालवता येईल या प्रयत्नात मी असते आणि हळूहळू ते होतंय मॅनेज.
येस, नक्कीच.
येस.
तर मला असं वाटतं की आता तर मालिकेने फक्त शंभर एपिसोड पूर्ण केले आहेत, अजून खूप एपिसोडचा टप्पा गाठायचा आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा आम्ही येत राहू. तुम्ही सेलिब्रेशन करत राहा, आम्ही येत राहू.
येस, तुमच्या तुमच्या येण्याची आम्ही वाटच बघत असतो, कधी आम्ही सेलिब्रेशन करतो, कधी येता तुम्ही. आणि छान वाटतं तुम्ही सगळे आमच्या फॅमिलीला एवढं प्रेम देताय, आमचं काय आमचं काय म्हणणं असेल ते पोहोचवताय सगळ्यांपर्यंत. सो तुमचंही कौतुक आहे की तुम्ही वारंवार येता, आमचे इंटरव्ह्यू घेता. सो छान वाटतं सगळं इंटरॅक्ट करायला.
Yes,
आणि प्रेक्षकांना एकच विनंती आहे की असंच प्रेम करत राहा तुम्ही मालिकेवर. अ, वीणासारखंच अ, माझंही म्हणणं आहे की तुम्ही आमच्यावर भरपूर प्रेम करा आणि भरपूर प्रतिसाद द्या. असे हजार एपिसोड होऊ दे लवकरच.
येस, नक्कीच. Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.